मंडळी नमस्कार, निसर्ग ॲग्रो फार्मच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर पूर्वीचा शेतकरी तुम्हाला आठवतं का हो, जो 5-50 कोंबड्या, 2-4 गाई, 10-20 बकऱ्या आणि परसबागेमध्ये भाजीपाला, तर असा शेतकरी आज हरवला आहे. तर अशा प्रतीचं, अशा पद्धतीचं कुकूटपालन आणि परसबागेमध्ये आपण गेली 2 वर्ष मित्रांनो करत आहोत. तर त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला मित्रांनो लाईक करा व शेअर करा. तर मित्रांनो, या परसबागेमध्ये कोणकुठल्या प्रकारचे आपण भाजीपाला व त्याच प्रमाणे मित्रांनो गाईचे संगोपन, कोंबड्याचे संगोपन कशा पद्धतीने केले आहे ते आता मित्रांनो तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. आपण गेली 2 वर्ष गावरान कुकूटपालन करत आहे परसबागेत. त्याचा मित्रांनो भरपूर असा फायदा आपल्याला झालेला आहे. आता मी जॉब करून हा व्यवसाय करत असतो, तर हा व्यवसाय करत असताना मला अशा कुठल्याच अडचणी आलेल्या नाही, कारण आपलं नियोजन हे चांगलं होतं. त्यामुळे मित्रांनो आपण इथे सुंदर सुंदर असे पक्षी तयार केले आहे आणि भरपूर असे मित्रांनो आपण या गावरान कुक्कुटपालनातून पक्षी विक्री केले आहे. आता बघू शकता याच्यामध्ये आपण माझ्याकडे 12 कोंबडे होते मोठेवाले, त्याच्यापैकी आपण 5 ते 6 विकले आहे आणि बाकीचे सुद्धा आता विकण्याच्या तयारीत आहे. कालच मित्रांनो आपण एक कोंबडा आणि 2 पठड्या आपण विक्री केल्या आहे. घराच्या रस्त्याच्या समोरच आपला ह्या अगदी रस्त्याच्या कडेला लागून हा फार्म असल्यामुळे आपल्याला भरपूर असे येणारे जाणारे ग्राहक विचारत असतात, त्यामुळे आपण विक्री करत आहोत. आता बघू शकता परसबागेत कसे आपण कुकूटपालन करतो. तर मित्रांनो इथे आपण दोन जे तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितले होते लिंबाची बाग 2 झाडं लावली आहेत, ते आपण 2-2.5 वर्षापासून त्याला लिंब लागायला चालू झाली. आता घरचेच लिंब आपण उपयोगी करत असतो. बघू शकता जे पिकलेले लिंब आहे ते आता खाली पडले आहे. इथे कुठल्याही प्रकारचं आपण रासायनिक खत नाही टाकत. आपल्या कोंबड्याचं आणि आपल्या गाईचं शेणखत जे काही राहते आता तेच आपण याला टाकत असतो. इकडे कढीपत्त्याचं आपलं झाड आहे, तर भरपूर असं याला नत्रस, पुरत, पालाश आणि बाकीचे जे काही घटक आहेत ते सर्व आपल्याला या देशी गाईच्या शेणातून व कोंबड्याच्या खतातून या झाडांना मिळत असतात. बघू शकता आपण कसं सुदृढ झाड आहे, कारण आमचा जो पट्टा आहे मित्रांनो आमच्या इकडे मोसंबी, संत्रा, लिंबू या प्रकारचे लिंबूवर्गीय फळपिकं घेतले जातात, कारण आमचा नागपूर जिल्हा आहे. तर इकडे बघू शकता आपण जो काही कूलरचा टब होता त्याच्यामध्ये आपण थर्माकॉल टाकला आहे आणि तिथे आपण पालक लावली आहे साईडला. आता इथे आपण जे मटेरियल ठेवलं आहे तिथे आपण पिंजऱ्याचा एक चांगला खुरडा तयार करणार आहोत, तो तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर पाहू शकता इकडे आपण जे ही हळदीचं झाड दिसत आहे मित्रांनो, पलीकडं आहे ते, आता ते मागच्या वर्षीचंच आहे, ते असंच निघालं आहे, किती मोठं झाड झालं आहे. आणि बाकीच्या व्ह्युअर्सला माहीत असेल की आपण इथे हळद लागवड करत होतो. मागच्या वर्षी आपण हळद काढली आहे, जे की ते लालवाली नेट बांधून घेतली आहे आपण आणि पलीकडून साड्या लावल्या आहे. तर तिथं आपण हळद लावली होती आणि दरवर्षी आपण हळद लावतो, आपल्या घराही हळद होते आणि बाकीची मित्रांनो आपण विक्री केली आहे. तर बघू शकता आपण इकडं आता हा जो तुम्हाला रस्ता दिसत आहे हा एकदम मुख्य रस्ता आहे. इकडं तो वरुड मोर्शी हायवेला टच होतो आणि इकडे काटोलला तर टच होतो हा रोड, हा वन वे आहे हायवेला. आता आतमध्ये शेड आपण ह्या बांधून घेतला आहे, 2 वर्ष कसल्याही प्रकारचं काहीही झालेलं नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीचा आपण शेड घरच्या घरी तयार केला. तर वडील वगैरे आपले मदत केली थोडीफार. तर आता बघू शकता इथे सुंदर असे पिंप वगैरे बांधले आहे, डबे तेलाचे प्लास्टिकचे. आणि इकडे बघू शकता ही आजारी कोंबडी आहे, हिला आपण पिंजऱ्यामध्ये टाकलं आहे, थोडं सर्दी वगैरे झाली आहे, ते कव्हर होऊन जाते आपलं. आपण जास्तीत जास्त आयुर्वेदिक काढ्याचाच उपयोग करून घेत असतो, तुळशीची पाला, हळद या प्रकारचा आपल्या घरच्या घरी आहे, आपण जास्त काही अँटीबायोटिक वापरत नाही. तर पाहूया मित्रांनो पुढे व्हिडिओमध्ये. आता इकडे आपण हा मेन गेट आहे आपला आतमध्ये येण्यासाठी, शेडच्या आतमध्ये, फार्मच्या आतमध्ये येण्यासाठी. आता इकडे आपण आपलं घर आहे. आता आपण रोडच्या साईडला जाणार आहोत. आता ही जाळी बघू शकता आपण, हे पूर्ण दगडामध्ये आणि खाली याच्यामध्ये चांगली बांधून घेतली आहे मित्रांनो. आता ही लोखंडी जाळी व त्याच्यावरती ही जाळी लावली आहे. एक आपल्या मित्राचं कुक्कुटपालनाचं पूर्वी होतं, त्यानं आपल्याला सजेस्ट केली की रोशन भाऊ तुम्ही ही जाळी घ्या, कारण जी आपण नायलॉन घेणार होतो ती उन्हानं लवकर तुटते. तर मित्रांनो हा बघू शकता पूर्ण इकडे अशी शेती लागून आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला. आता हा मुख्य रस्ता आहे आणि इथे ह्या बांधावरती बघू शकता तुम्ही किती झुडूप आहे. तिथं मुंगूस वगैरे राहतात, आपण घरी नसतो, पण आपण शेडची बांधणी आणि कंपाऊंडची बांधणी अशी केली आहे का आपल्याला काही पाहाच नाही लागत. कारण इथे बघू शकता आपण कशा पद्धतीनं आपण ही नेट पूर्ण दगडामध्ये आपण टाकून ठेवली आहे, खालून कसल्याच प्रकारची. आणि हो मित्रांनो, या नेटमध्ये एक मांजर अडकून मरण पावली होती. आता बघू शकता की ह्या जाळीमध्ये मुंगूस कसा जाईल, ही एकदम फाशी लागून गेली ती मांजर.
तर ही अशी पद्धतीनं आपण ही जाळी बांधून घेतली आहे. याचा मित्रांनो कंपाऊंडचा व्हिडिओसुद्धा आपण चॅनलवरती टाकलेला आहे. आता हे आवळ्याचं झाड आहे, तर याला मित्रांनो 2-3 वर्ष झाली आहे. आवळे वगैरे काही लागत नाही आहे, तरी पण आपण कोंबड्यांना एक सावली व त्यांना बसण्यासाठी जागा याच्यासाठी आपण ते आवळ्याचं झाड ठेवून घेतलं. परसबागेमध्ये आपण झाडं जास्तीत जास्त ठेवली तर त्यांना एक चांगलं असं आनंदी वातावरण तयार झालेलं वाटते, तर कोंबड्या आनंदी राहतात. आता आपण बघूया समोर त्या बाजूचा भाग. आता चला मित्रांनो आपण त्या बाजूचा असा भाग बघूया. आपण तिकडून कशी नेट लावली आहे, तर हा रस्ता आहे. आता इकडे बघू शकता तर इकडं पण झुडूप आहे, इथे सुद्धा मुंगूस राहतात, पण आपल्या फार्मच्या आतमध्ये तो जात नाही. इकडे बघू शकता हे कौलं आहे. आपण आता ही जमिनीच्या आतमध्ये अशी पुरून घेतली आहे, जेणेकरून त्या जाळीमध्ये फसल्या गेली व खूप अशी पॅक करून घेतली. आता इथे बघू शकता आपण मागच्या वर्षीची जी हळद आहे तेच बेने मित्रांनो आपण यावर्षी लागवड केली आहे आणि त्यामध्ये आपण पालक व कोथिंबीर लागवड केली आहे. ती निघालीसुद्धा मित्रांनो. पालक थोडी लवकर निघते, थोडा कोथिंबीर निघायला वेळ लागतो. आता बघू शकता कशा प्रकारची हळद लागवड केली आहे. आता तिकडे आपण साड्या बांधून घेतल्या, इकडे आपण नेट बांधून घेतली आहे. तर का मित्रांनो, तर तिकडून कोंबड्या ह्या आतमध्ये येत होत्या व पूर्ण त्या हळदीचे शेंडे खात होते. एकदाची हळद मित्रांनो मोठी झाली का त्याला कोंबड्या खात नाही जास्त, खातला तरी तेवढा काही फरक पडत नाही हळदीला, कारण मोठी होऊन जाते ती. आपण मागच्या वर्षी प्रयोग करून बघितला, तो आपला यशस्वी झाला. जशी आपली हळद मोठी होईल तेव्हा आपण कोंबड्या सोडून देऊ. आता इथे बघू शकता या मोठा जात पेरूचा देशी झाड आहे. आता इकडे सीताफळीचं झाड आहे आणि आता हे बघू शकता पूर्ण असं कपाशीचं रान आहे मित्रांनो. हे दुसऱ्याचं शेत आहे. पहिले आपण हे भाड्याने आपण करत होतो हे शेत. आता इकडे सीताफळीचं आपण कुठल्याच प्रकारचे असे झाडं वगैरे कट करून घेतले नाही, कंपाऊंडमध्ये त्याला जाळी मारून दिली त्या झाडाला. आपल्याला सीताफळ आपण घरचेच खात असतो. आता इकडे बघू शकता आपण, इकडे पण आपण लोखंडी अँगलचा उपयोग करून त्याला लोखंडी जाळी वरतून ही जाळी लावली आहे. आता इकडे आपला जे काही आपण ग्रो बॅगमध्ये लागवड केलं भाजीपाला तो बघणार आहोत. घराच्या मागच्या बाजूला सुद्धा आपण भरपूर असे वेलं लावले आहे. आता इथे बघू शकता पालक, हे आपल्याला घरी खायला होते, उरली आपण कोंबड्याला टाकून देतो, नो वेस्टेज. आता इथे बघू शकता, आता ह्या कुंडीमध्ये आपण दुधी मोगऱ्याचे आपण वेलं लावले आहे, बऱ्यापैकी निघाले आहे. आता याला आपण तार काठीचा आधार देणार आणि तो गाईच्या गोठ्यामध्ये आपला जाणार आहे. तर आपल्याला भाजीचं आपल्याला फ्रीमध्ये, फ्री ऑफ कॉस्टमध्ये बी आपल्याला मिळणार आहे.
आता इथे बघू शकता कशा प्रकारे आपण कोथिंबीर लागवड केली आहे. तर मित्रांनो, आता समोर जाऊन बघाल तर इथे आपण एक पूर्ण पालक लावली आहे आणि काही टाकली पण. आता इथे एक आपण थोडा छोटासा प्रयोग करून बघितला, जे काही गाईचं आपलं शेण निघते आणि घरचं खरकटं निघते ते याच्यामध्ये टाकलं आहे आपण, जो काही भाजीपाल्याचा वेस्ट निघते आणि त्यावरती गुळाचं पाणी शिंपलं आहे. आता भरपूर असे कीटक आणि गांडूळ याच्यात झाले आहे. ते मित्रांनो आपण लहान पिल्लाला खाद्यामध्ये खाद्य देणार आहोत. बघूया, ह्या एक नवीनच प्रयोग करून बघितला आणि बघू शकता आकाश कसं ढगाळलेलं आलं आहे पूर्ण. भरपूर असा पाऊस मित्रांनो आपल्याकडं होत असतो, पण कोकणाच्या मानाने थोडा कमी. आता इकडे बघू शकता आपण, हे आता तुम्हाला वेल दिसत आहे. हे मित्रांनो आमच्याकडे संक्रांतीमध्ये कंदमूळच्या प्रकारे असते, तर याला पिंडी असं म्हणतात. तर ते जमिनीच्या आतमध्ये आलूसारखे मित्रांनो लागत असतात. त्यामध्ये ते गरम पाण्यात उकळून त्याच्यामध्ये गूळ आणि दूध टाकून आमच्याकडे संक्रांतीमध्ये खात असतात. तर इकडे बघू शकता आपण, तर हे वांगीचं मागच्या वर्षीचंच वांगीचं झाड आहे, त्याला वांगी वगैरे लागत असतात. आता इकडे आपण फेब्रिकेशनचं असं सामान ठेवलं आहे, ते आपलं खोरड्याचं चालू होणार आहे लवकरच, तुम्हाला तो व्हिडिओ पण पाहणार आहे. आता इकडे मित्रांनो आपलं शेजारीच घराच्या आपलं वासरू देशी गाईचं बघा, गाय शेतात गेली आहे चरायला, शांत आहे. बघू शकता कसा चाटतो हा. त्याचं मित्रांनो आपण गाईचं दूध हे फक्त थोडं आपण काढत असतो, घरी खाण्यापुरतं आपलं भागलं झालं आणि बाकीचं हे वासरू पित असतं. आता त्याची हालत बघू शकता तुम्ही कशा पद्धतीची आहे, एकही हड्डी वगैरे काही दिसत नाही. आणि इकडे आपण असं आंघोळीसाठी पाणी गरम करत असतो. पावसातून भिजल्या भिजल्या गरम पाण्याने आंघोळ करण्याची मजाच चांगली असते. आता पाहू शकता स्वच्छता आपल्या इथं कसली माशी नाही, काही नाही, कारण आपण डेअरी फार्ममध्ये 4 वर्ष मित्रांनो दुसऱ्याच्या काम केलं, दूध पोहोचवण्याचं व गाईचं संगोपन. एक माणूस होता आपल्या हाताखाली, तर भरपूर असा आपल्याला गोपालनामधला अनुभव आहे. वेटरनरी डॉक्टर होता, त्याच्याकडे आपण काम करत होतो. आणि मित्रांनो काही दिवसानंतर आपण ते सोडून दिलं. तर आपल्याला गाय देशी घरी असणं हे अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो शेतकऱ्याच्या घरी. आजकाल मित्रांनो देशी गाई ह्या लुप्त होत चाललेल्या आहे. म्हणजे एक म्हणतात ना, जो सायन्सच्या भागामध्ये तुम्हाला संकरित गाईचं प्रमाण असं झालं आहे की देशी गाईला संकरित वळूकडून क्रॉस केल्या जाते. त्यामुळे काय होते की जी जात आहे मूळची जी गावरान ती मित्रांनो ते गुणधर्म ते नष्ट होऊन जात असते, संकरित वाण तयार होत असतं, तुम्हाला माहिती आहे. आता इथे बघू शकता आपण, आपल्याला भरपूर आवड आहे झाडाची, ती इथे आपण शेवंती वगैरे झाडं लावली आहे एकदम घराच्या समोर. हा गवती चहा, इकडे मोगऱ्याचं झाड. आता जागा अपुरी पडत आहे मित्रांनो शेड बांधल्यामुळे, नाही तर आपण इथे सर्व भाजीपाला घराच्या समोर. हा झेड प्लांट, कारण आपण नर्सरीचं सुद्धा काम केलेलं आहे. आता इकडे बघू शकता हा झेड प्लांट, याचा आपण बोन्साय असं सुंदर बनवून घेतला आहे. त्याची कटिंग वगैरे आता करणार आहोत थोडं. ह्या दिवसामध्ये बोन्सायची कटिंग चांगली होते मित्रांनो. तर इकडे पिंपळाचं झाड आपण ऑक्सिजन तुम्हाला माहीतच आहे. आणि तिथे दोन सायप्रसचे झाडं लावून घेतले आहे. आणि इकडे आपलं फॅब्रिकेशनचं सामान, इकडे आपली गाडी आहे मित्रांनो ये जा करण्याकरता कंपनीमध्ये. आपण बघू शकता आपलं हे शेड 2 वर्ष झालं आहे चांगल्या पद्धतीचं. इथून आपली फार्मच्या आतमधली एंट्री आणि बघू शकता पक्षी, पक्ष्याची क्वालिटी बघा मित्रांनो. जे काही आपण संगोपन केलं गावरान कुकूटपालन, आता हळूहळू आपला प्रवास असाच मोठा होत जाणार आहे. आणि शेतामध्ये आपल्याला आता हे नंदनवन फुलवायचं आहे. तर बघूया, ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्याला चांगला आशीर्वाद लाभो आणि आपण चांगल्या पद्धतीचं एक चांगलं प्रोजेक्ट आपल्या शेतामध्ये करूया, जसा वेळ मिळेल तसा. आता हे घरच्या पाठीमागची बाजू, आता बघू शकता अगदी इथे सीताफळाचं झाड आहे, आपण ठेवून घेतलं आहे. आणि इकडे आता काकडी, वाल, दोडकी अशी वेली लावून घेतली आहे, काही उडीद मुगाचे झाडं.
आता बघू शकता इकडे घराच्या पाठीमागील बाजू तिथे एक आपला सीताफळीचं झाड दिसलं. अशा पद्धतीचा मित्रांनो आपण सर्व इकडं वेली लावली आहे आणि ते वेली आता आधार देण्यासाठी आपण अशी व्यवस्था केली आहे.
आता यांना तारकाठीचा आपल्या जे काही याचा आधार दिला आहे. आता इकडे बघू शकता काही तुरीची झाडं लावली आहे, तिकडे आपण पपईचे झाड आहे, जांभूळचं झाड आहे आणि इकडे एक करवंदाचं झाड आहे, तुम्हाला दाखवतोच.
इकडे बघू शकता काही उडीद मूंग लावले आहे आपण. तिकडे बघू शकता काही काकडीचे, काही वालाचे वेल आणि तिकडे पपईचं, जांभूळचं झाड.
आता हे बघा, हां, आता हे करवंदाचं झाड लावलं आहे आणि सुंदर असे करवंद लागले आहे, तुम्हाला बघू शकता गुलाबी गुलाबी कलरचे गावरान आहेत मित्रांनो, ते झाड हायब्रिड नाही आहे.
इकडे बघू शकाल तर तुम्हाला करवंदाचं पण झाड लावलं आहे, तुम्हाला दाखवतो ते वालं. ते करवंद छानपैकी लागले आहे त्याला, बघू शकता आपण लाल लाल असे आंबट आंबट करवंद लागले.
आणि इथे हे जे तुम्हाला हे जंगल टाईप दिसत आहे इथं संपूर्ण सुबाबूळ आहे, हे पडीत क्षेत्र आहे मित्रांनो.
ते चटणी मुरब्बा आपण अशा पद्धतीचा आपण घरच्या घरी काहीतरी बनवू शकतो. इकडे बघू शकता जो खाली प्लॉट आहे मित्रांनो, पलीकडे जे तुम्हाला हिरवं दिसत आहे तिथं भरपूर अशी सुबाबूळ आहे.
आणि आता समोर आपल्याला 2 ते 3 शेळ्या ठेवण्याचा विचार आहे, कारण आपल्याला सुबाबूळ भरपूर मिळत आहे आणि तिकडे सुद्धा आपल्या शेताकडे नाल्याकडं भरपूर असा चारा आपल्याला शेळीचा मिळतो, तर आपण सोबतच शेळीपालन सुद्धा करणार आहोत.
आता आपला विचार आहे की आपण 2-3 अशा शेळ्या घ्यावा आणि शेळीपालन सुद्धा चालू करावं याच्यासोबत, जेणेकरून आपल्याला भरपूर असा इकडं आमच्या भागात शेताकडं पण भरपूर असा हिरवा चारा शेळ्यासाठी उपलब्ध असतो.
तर असं परसबागेतलं आपलं हे कुकूटपालन आपण कधीच बंद नाही करणार मित्रांनो. गावरान परसबागेतलं जरी आपण शेतात टाकलं तरी परसबागेत आपण ठेवणार आहोत आणि तिथे सुद्धा एक चांगल्या प्रकारचं आपण कुकूटपालन करूया.
तर शेतामध्ये आपण एक मोठं शेड असं बांधणार आहोत. आणि बघू शकता इकडं कसे झाडं, अशाच पद्धतीचा आपण शेतामध्ये एक सुंदर असा प्रकल्प
आता पाहूया आता समोर कसा कसा आपण काय काय करणार आहोत. समोर आपला हेतू आहे आणि आपलं स्वप्न पण आहे मित्रांनो.
सुद्धा जॉबच्या कारणामुळे व्हिडिओ बाकीचे बाहेरचे तिथे पण आपण आता जाणार आहोत.
तुमचा असाच भरभरून आशीर्वाद आपल्या पाठीमागं असू द्या. मित्रांनो
तर मित्रांनो, इथेच तुर्तास थांबूया.
या व्हिडिओमध्ये तुमच्याकडून इथेच रजा घेतो मित्रांनो.
धन्यवाद. तर
कसा वाटला व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.